जुलै आणि ऑगस्ट या 2 महिन्याचे पैसे एकत्र 3000 रुपये येणार का? हा देखील भरपूर लाडक्या बहिणींचा प्रश्न आहे. तर हे बघा बहिणींनो, जुलैचे पैसे जुलैच्या एंडिंगपर्यंत मिळून गेले तर मग ते तुम्हाला मिळतील 1500 रुपये. आणि जुलैचे पैसे येण्यास उशीर झाला आणि उशीर होऊन जरी ते ऑगस्ट महिन्यात आले तर मग तुम्हाला जुलै प्लस ऑगस्ट या 2 महिन्याचे पैसे 3000 रुपये मिळणार आहेत. आलं लक्षात? 2 महिन्याचे मग 3000 रुपये मिळू शकतात जरी जुलैचा हप्ता लेट झाला, उशीर झाला तर. तर अतिशय महत्त्वाची माहिती होती ही लाडक्या बहिणींसाठी.